नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे वीस फेब्रुवारी, वार मंगळवार आणि आज आलेले आहेत जया एकादशी. वर्षातून एकूण चोवीस एकादशी येतात आणि महिन्यातून दोन एकादशी येतात, परंतु प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं आहे. जया एकादशीचं महत्त्व हे भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहेत की असं म्हटलं जातं की जो कुणी या एकादशीचं व्रत करतो त्याला वेदनादायक पिशाच्या जीवनापासून मुक्ती मिळते, म्हणजेच त्याला या जन्मात जावे लागत नाही आणि म्हणून या एकादशीचं व्रत जे आहे तर ते अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. आणि म्हणूनच या एकादशीला भगवान श्री हरिविष्णूंसोबत भगवान श्रीकृष्णांची सुद्धा पूजाही करायची असते. त्याचबरोबर आपल्याकडनं काही वाईट कर्म, काही पाप आणि काही चुका झाल्या असेल तर या एकादशीचं व्रत, पूजा आणि उपाय केल्याने त्यातून सुद्धा व्यक्तीला मुक्ती मिळते असं सुद्धा म्हटलं जातं. हे व्रत पूर्ण भक्तिभावाने पाळल्याने त्याला भूत प्रेताचा त्रास सुद्धा सहन करावा लागत नाही, असं हे महत्त्व या जया एकादशीचं आहे. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुळशीला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व हे दिलं जातं. तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मी ही वास करते आणि एकादशी दिवशी भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीची जर पूजा केली तर त्यांचा आशीर्वाद सदैव आपल्यावरती हा राहतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला विशेष महत्त्व दिलं जातं. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तुळस हे सात्विकतेचं प्रतीक आहे. जर आपण नियमित तुळशीचं दर्शन केलं तर आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होत असते. तुळशीचा प्रचंड जो स्पर्श असतो तर तो ऊर्जा देणारा असतो आणि ज्या ठिकाणी तुळस असते तेथे वातावरण नेहमी शुद्ध राहते आणि तिथे कुठल्याही प्रकारची नकारात्मकताही प्रवेश करत नाही. तुळस असल्याने आपलं मन हे प्रसन्न आणि आनंदी राहतं. त्याचबरोबर त्या घरामध्ये कधीही आर्थिक समस्या म्हणजे पैशांच्या अडचणी येत नाही. त्या घरावर नेहमी लक्ष्मीची कृपा राहते, म्हणून घरातल्या प्रत्येक व्यक्तीची ही भरभरून प्रगती होत असते. घरातली सगळी दुःख, अडचणी, गरिबी, दरिद्री ही दूर होते. घरातील आजारपण हे सुद्धा नष्ट होतं. म्हणून आपल्या घरामध्ये तुळस असणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर जर आपल्या घरावरती एखादं संकट येणार असेल तर आपल्या घरामध्ये जर तुळस असेल तर सर्वप्रथम तुळशीला याचे संकेत होतात आणि तुळस ही कधी कधी स्वतःहून जळून जाते. म्हणजे याचाच अर्थ असा होतो की येणारं संकट हे माता तुलसीने स्वतःवरती घेतलेलं असतं किंवा काहीतरी संकट हे आपल्या घरावर किंवा आपल्या घरातल्या कुटुंबावरती येणार आहे असं मानलं जातं. इतकं महत्त्व या तुळशीला दिलं जातं. म्हणून जर तुमच्या घरी जर तुळस नसेल तर आवर्जून तुम्ही आजच्या दिवशी तुळशीची खरेदी ही करून आणू शकतात.
आता आणल्यानंतर न बघा, आज एकादशी आहे तर एकादशीला तुळशीला पाणी अर्पण केलं जात नाही, तुळशीची पानंसुद्धा तोडली जात नाही, कारण माता तुलसी ही भगवान विष्णूंसाठी निर्जला व्रत करत असते. यामुळे तिला कुठल्याही स्प-, प्रकारचा स्पर्श न करता आपल्याला हा जो उपाय आहे ना, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात. उपाय करण्यासाठी फक्त तुम्हाला लागणार आहे थोडीशी हळद. तो थोडीशी चिमूटभर हळद घ्यायची आहे आणि ही हळद आपल्याला तुळशीच्या खोडाला अर्पण करायची आहे. एकादशीच्या तिथीला जर आपण तुळशीला हळद अर्पण केली तर आपल्या घरातील पैशांच्या अडचणी, आर्थिक अडचणी, दुःख हे दूर होतं आणि आपल्या घराची प्रगती होत असते. यामुळे थोडीशी हळद जी आहे ना ती आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. यानंतर काय करायचं, तुळशीची जी कुंडी असते, जे वृंदावन असतं, त्यामध्ये जी आपण तुळस लावतो तिथली जी माती असते तर त्या कुंडीमधली आपल्याला थोडीशी माती जी आहे ती घेऊन यायची आहे. ती घेतल्यानंतरनं एका प्लेटमध्ये आपल्याला ठेवायची आहे आणि आपलं कुटुंब जास्त वेळ कुठे एकत्र असतं, जसे की आपला हॉल असेल किंवा डायनिंग टेबल तुम्ही जास्त वेळ जेवायला बसल्यानंतरनं डा जास्त टाईम स्पेंड करत असेल तिथे, जिथे आपल्या कुटुंबातील व्यक्ती जास्तीत जास्त वेळ घालवता त्या ठिकाणी एखाद्या कोपऱ्यामध्ये आपल्याला ही जी माती आहे तर ही एका वाटीमध्ये ठेवायची आहे. यामुळे काय होतं बघा, तिथलं वातावरण जे आहे ना ते सकारात्मक होत असतं. यामुळे कुटुंबामध्ये कुठल्याही प्रकारचे भांडणं, वादविवाद, आजारपण हे येत नाही. तर हा एक उपाय आपल्याला आवर्जून आजच्या दिवशी करायचा आहे. उद्याच्या दिवशी तुम्हाला ही जी माती आहे तर ती घेऊन पुन्हा तुळशीमध्ये टाकायची आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला आजच्या दिवशी तुळशीचं पान भेटलं, म्हणजे तुळस तुम्हाला तोडायची नाही, खाली पडलेली एका तुळशीची काडी असेल किंवा पानं असेल, पिवळं पान असलं तरीही चालेल, किंवा तुम्ही जिथे फुलभांडार असतं तिथे एकादशीला तुळशीसुद्धा विकायला असतात, तर तिथून तुम्ही तुळशी घेऊन आले तरीसुद्धा चालेल. थोडीशी तुळशीचे पानं किंवा काडी तुम्हाला घ्यायची आहे. आणि आपल्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, भरपूर दिवसापासून तिला दवाखाना चालू आहे, सतत आजारी असते, तर अशावेळी तुम्हाला काय करायचं आहे, ती जी काडी आहे ना, एक ग्लासभर पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यावरून तुम्हाला तीन वेळा ती काडी अशी ग्लासवरून फिरवायची किंवा ते पान तुम्हाला फिरवायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत तुम्हाला ती काडी किंवा ते पान फिरवायचं आणि त्या पाण्यामध्ये टाकायचं. आणि ते जे पाणी आहे ना ते तुम्हाला त्या आजारी व्यक्तीला, बाधित व्यक्तीला तुम्हाला पाजायचं आहे आज एकादशीच्या दिवशी. असं केल्याने आजारपण जे आहे ना ते दूर होतं आणि व्यक्तीला फरक पडायला सुरुवात होते असं सुद्धा म्हटलं जातं. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आजच्या दिवशी नक्की आपल्या घरामध्ये करू शकतात.
त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी तुळशीपाशी एक दिवासुद्धा लावायचा आहे. मातीचा दिवा घ्या किंवा कुठल्याही धातूचा तुम्ही दिवा घेतला तरीसुद्धा चालेल. त्यामध्ये कापसाची वात लावायची आहे, तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, एक लवंग आणि एक वेलची जी आहे ती टाकून तुम्हाला हा दिवा जो आहे तर हा प्रज्वलित करून तुळशीपाशी लावायचा आहे. यामुळे काय होतं, माता लक्ष्मी ही साक्षात आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील सगळी दरिद्री आणि गार गरिबी जी असते तर ती दूर होते असं म्हटलं जातं. म्हणून हा एक उपायसुद्धा तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. हा दिवा लावताना तसाच लावू नका, या दिव्याला काहीतरी आसन हे नक्की द्या. फुलांचं आसन द्या किंवा तांदळाचं आसन द्या किंवा एक प्लेट घ्या आणि प्लेटमध्ये सुद्धा हा दिवा तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तीनही गोष्टी अतिशय चांगल्या आहेत, प्रभावी आहेत. तुम्ही याला सेवासुद्धा म्हणू शकतात. तर आवर्जून आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी तुम्ही नक्की हे जे उपाय आहे तर हे करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.